नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आमच्या गावची जत्रा आहे. सो मी आलेली आहे धामणीला काल माझ्या फ्रेंड सोबत. तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. सो आज आहे पालखी. आता सध्यासाठी तर दुपारचं जेवण चाललंय. हिरू मम्मी ते जेवण करते, आपण ते बघणारच आहोत. त्यानंतर डाळ पण घातलेली आहे. सो दुपारचं जे पोळ्यांचं जेवण आहे ते पण करणार, म्हणजे आमचं जेवण झाल्यानंतर पोळ्यांचं जेवण करणार आहे. ते संध्याकाळी नैवेद्यासाठी द्यावं लागतं. सो या संध्याकाळी पालखीचं वगैरे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
जेवण बनवते. काय काय करते सिरू मम्मी?
अक्का मसूर, घेवड्याची भाजी, चपाती.
आणि पोळ्या?
पोळ्याची डाळ घातली, शिजवून ठेवली.
ओके, पोळ्याची डाळ शिजवली आहे आणि इकडे आत्ताच्या जेवणाची तयारी चालली आहे. त्यानंतर संध्याकाळच्या पुरणपोळीची तयारी करणार.
इकडे ऐश्वर्या छान अशी रांगोळी काढत होती, कारण की आज पालखी आहे त्यासाठी. इकडे मम्मीचं पोळ्यांचं जेवण चालू होतं. आता ही पुरण करते, आमटी झालेली आहे, भात झालेला आहे आणि जस्ट आता पोळ्या लाटणार आहे. इकडे मम्मीने केल्या पोळ्या, तोपर्यंत विघ्नेशने उठवले घट. जसे नवरात्रीत जसे घट बसतात तसे इकडे आमच्या यात्रेच्या आधी 12 दिवस घट बसवले जातात, ते उठवले विघ्नेश. तर अशी आमच्या देवाला जायच्या आधी ही सासनकाठी अशी गावातून फिरवून नेतात. नंतर आम्ही सगळे रेडी झालो आणि नैवेद्य घेऊन निघालो मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर पोहोचलो मंदिराजवळ आणि मंदिराचं लुक बघूनच खूप मस्त प्रसन्न वाटलं. आचारसंहितेमुळे इतकी काही गर्दी नव्हती, पण या दर्शन घ्यायला मस्त मजा आली आणि आम्ही यात्रा खूप सारी एन्जॉय केली. खूप छान असं देवाला सजवलं होतं. दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं. फटाफट फटाफट सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आम्ही पोहोचलो यात्रेत. यात्रेत थोडंसं फिरलो, काही शॉपिंग केली, थोडंफार काहीतरी खाल्लं आणि त्यानंतर मी गेली माझ्या चुलत भावाकडे.
हा आहे माझा भाऊ, मोठा भाऊ. हो, चालू केलं.
Subscribe the channel.
आणि हा लहान भाऊ, ज्याच्याकडे मी भाऊबीजेला गेली होती तो.
हाय गाईस, यात्रेला सर्वांनी या. उद्या नॉनव्हेज आहे. आज पुरणपोळीचं जेवण झालं, सर्वजण देवाला जाऊन आले, फुल एन्जॉय झाला.
फुल ब्लॉग शेअर होणार.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
त्यानंतर इथे मस्तपैकी सगळ्यांनी घरी येऊन जेवण केलं. पुरणपोळी होती जेवणामध्ये. मस्त अशा गप्पा रंगल्या होत्या आणि मस्त पुरणपोळीचं जेवण. वा. हा व्लॉग इथेच एंड करत आहे. पुढचा पार्ट बघायचा असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.